Kumbh राशी 2025 मकर संक्रांती 14/15 तारीख लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारी तारीख, संघर्षाचा अंत आणि स्वप्नपूर्तीचे वर्ष सुरू. मित्रांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. 2025 हे वर्ष कुंभ राशीच्या लोकांसाठी एक नवी ऊर्जा आणि सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही अनेक अडथळे, समस्यांचा सामना केला असेल, पण आता परिस्थिती बदलणार आहे. मकर संक्रांतीपासून तुमच्या जीवनात अनेक शुभ घटना घडतील. यामुळे तुम्ही तुमची 6 महत्त्वाची स्वप्ने पूर्ण करू शकणार आहात. चला, या सविस्तर बदलांची माहिती आपण घेऊया. मकर संक्रांतीपासून सुरू होणारा शुभ परिणाम. मकर संक्रांती 14/15 जानेवारी 2025 हा दिवस कुंभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असेल. सूर्य मकर राशीत प्रवेश केल्यावर ग्रहयोग तुमच्या जीवनाला नवी दिशा देईल. 1. आर्थिक अडचणी कमी होतील. मागील काळातील आर्थिक नुकसान भरून निघेल. तुमच्या गुंतवणुकीतून चांगले लाभ होतील. 2. नवीन कामगिरीची सुरुवात. तुम्हाला नवीन नोकरी किंवा व्यवसायासाठी संधी मिळेल. 3. नातेसंबंधात सुधारणा. जीवनातील मतभेद संपतील. प्रेमसंबंध दृढ होतील. 4. शारीरिक व मानसिक शांती. दीर्घकाळ आरोग्यासंबंधित त्रास असेल तर त्यातून सुटका होईल. तुमच्या 6 स्वप्नांची पूर्तता कशी होईल? 1. आर्थिक स्थैर्य. 2025 मध्ये तुमच्यावर श्रीमंतीचे योग आहेत. नोकरीत प्रमोशन होण्याची शक्यता आहे. व्यवसायात चांगले लाभ मिळतील. जर तुम्ही नवीन गुंतवणुकीचा विचार करत असाल तर वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत एप्रिल, जून केलेली गुंतवणूक अत्यंत लाभदायक ठरणार आहे. 2. करिअरमधील प्रगती. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला 2025 मध्ये नक्की मिळेल. जर तुम्ही सरकारी नोकरी किंवा परदेशात काम करण्याची स्वप्ने पाहत असाल तर ती स्वप्ने पूर्ण होऊ शकतात. नवीन प्रकल्प किंवा जबाबदारी मिळेल, ज्यामुळे तुमचा सामाजिक दर्जा उंचावेल. 3. प्रेम आणि नातेसंबंध. 2025 मध्ये नातेसंबंधात जादुई बदल होतील. एकट्या असलेल्या कुंभ राशीच्या व्यक्तींना योग्य जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांमध्ये प्रामाणिकपणा आणि विश्वास वाढेल. जर जीवनात अडचणी असतील तर त्या संपून संबंध गोड होतील. 4. आरोग्याशी संबंधित स्वप्न. तुमच्या आरोग्यातील समस्या दूर होऊन तुम्हाला नवसंजीवनी मिळेल. जर तुम्ही काही व्यसनांमध्ये अडकले असाल तर त्यातून मुक्ती मिळेल. 2025 हे शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने चांगले वर्ष असेल.
5. आध्यात्मिक प्रगती. तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या नवी दिशा सापडेल. ध्यान, योग किंवा पूजा यामधून तुम्हाला आत्मिक शांती मिळेल. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यास मदत होईल. 6. प्रत्येक क्षेत्रात आत्मविश्वास. तुमच्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्हाला नवीन ऊर्जा मिळेल. निर्णय घेण्याच्या क्षमतेत सुधारणा होईल आणि तुम्हाला स्वबळावर यश मिळेल. ग्रहस्थिती आणि त्याचे प्रभाव. 2025 मध्ये शनी ग्रह कुंभ राशीच्या प्रथम भावात असेल, ज्यामुळे तुम्हाला मेहनतीचे फळ मिळेल. गुरु ग्रह तिसऱ्या भावात असल्याने स्पष्टता आणि आत्मविश्वास वाढेल. राहू आणि केतूच्या प्रभावामुळे तुम्हाला काही काळ सावध राहावे लागेल, विशेषतः मे, जुलै या कालावधीत. मकर संक्रांतीनंतरच्या महत्त्वाच्या गोष्टी. 1. शुभ कार्यासाठी वेळ योग्य. मकर संक्रांतीनंतर एप्रिल, मे हा कालावधी तुमच्यासाठी विवाह, नवीन घर खरेदी किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी अनुकूल असेल. 2. मित्रमंडळी आणि कुटुंबाचा आधार. या काळात तुम्हाला मित्रांकडून किंवा कुटुंबियांकडून मोठा आधार मिळेल. 3. प्रवासाचे योग. तुम्हाला परदेश प्रवासाची किंवा तीर्थयात्रेची संधी मिळेल. काय काळजी घ्याल? आर्थिक निर्णय. मे, जुलै या कालावधीत मोठ्या आर्थिक व्यवहारांपासून दूर राहा. योग्य सल्लागाराची मदत घ्या. आरोग्य. हवामान बदलाचा परिणाम होऊ शकतो. सर्दी, खोकला यांसारख्या छोट्या त्रासाकडे दुर्लक्ष करू नका. नकारात्मकता टाळा. इतरांच्या वाईट सल्ल्यांवर अवलंबून राहण्याऐवजी तुमच्या अंतःप्रेरणेला महत्त्व द्या. 2025च्या शुभ काळातील उपाय. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करा. प्रत्येक शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करा. रोज सकाळी ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा. तुमच्या घरात नियमितपणे ध्यान धारणा करा. गोडधोड अन्न तयार करून गरजू लोकांना वाटा. 2025 हे कुंभ राशीच्या लोकांसाठी संधी आणि प्रगतीचे वर्ष असेल. मकर संक्रांतीनंतर तुम्हाला जीवनात स्थैर्य आणि समाधान मिळेल. तुम्हाला तुमच्या 6 महत्त्वाच्या स्वप्नांची पूर्तता करण्याची संधी मिळेल. या सकारात्मक बदलांसाठी तयारी करा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.